ते माझा जवळचा सहकारी, सातत्याने दोन वेळा खोपोली नगरपालिकेमध्ये मानसी मंगेश कालोखेंच्या रूपाने नगरसेविका म्हणून या साईबाबा नगर या वॉर्डमधून तो निवडून येत होता. आणि काल जे कृत्य राष्ट्रवादीकडून रवी देवकर, सुधाकर घारे या सगळ्यांनी प्लॅनिंग करून काल मंगेशची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. रायगडचं राजकारण आपण पाहताय की रक्तरंजित राजकारण सुनील तटकरे सत्तेमध्ये आलेपासून सत्तेचा माज आणून आज खऱ्या अर्थाने जर आता पाहिलं तर बीडनंतर जर महाराष्ट्रामध्ये रायगडचा आका हा सुनील तटकरे आणि याच्या माध्यमातून माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्यात त्या ठिकाणी येत आहे. जर का सुनील तटकरेंनी या ठिकाणी प्रेशर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, आज सुनील तटकरेंनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट या ठिकाणी केलेली आहे. सुधाकर घारे हा FIR मधला आरोपी आहे, भरत भगत हा FIR मधला आरोपी आहे, रवी देवकर FIR मधले आरोपी आहेत. मग आरोपींना त्या ठिकाणी या ठिकाणी अरेस्ट न होता सुनील तटकरे त्या ठिकाणी स्टेटमेंट देतोय की सुधाकर घारेचा याशी संबंध नाही. पण मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, ही जी काही घटना घडलेली आहे याच्या 2 दिवस अगोदर रवी देवकर हा SN Joshi अलिबागच्या वकिलांकडनं, जो सरकारी वकील त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडून थेट सुतारवाडीला गेलेला होता आणि सुनील तटकरेंशी बसलेला होता आणि सुनील तटकरेंशी डिस्कस करून या सगळ्यांनी प्री प्लॅन करूनच या ठिकाणी मंगेशची हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे.